नमस्कार मंडळी, भगवान विष्णू आणि धनाची देवी माता लक्ष्मीच्या कृपेने एकवीस जून दोन हजार पंचवीस शनिवारी योगिनी एकादशीच्या दिवशी बनत आहे दिव्य दुर्लभ महाशुभ संयोग, सर्वार्थ सिद्धी योग, अमृत सिद्धी योग, महालक्ष्मी योग. या दिवशी बारा राशींमधून या काही राशींवर होतील धनाने मालामाल करोडपती. आता भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या कृपेने या काही राशींची किस्मत चमकणार आहे आणि या राशी एकादशीच्या दिवशी धनाने मालामाल होणार आहे. या राशी करोडपती बनणार आहेत. या राशींच्या घरी स्वतः माता लक्ष्मी येणार आहे. मित्रांनो, हिंदू शास्त्रानुसार प्रत्येक व्रताचे आपले महत्त्व आणि लाभ असतात. मान्यतानुसार व्रत केल्याने भगवान विष्णूंचा दिव्य आशीर्वाद प्राप्त होतो आणि भक्तांवर सुख आणि समृद्धीची वर्षा होते. सर्वच व्रतांमध्ये एकादशी व्रताचे महत्त्व पूर्ण स्थान आहे. प्रत्येक वर्षी चोवीस एकादशी असतात. जून महिन्यात येणारी ही दुसरी एकादशीला yogini ekadashi म्हणतात. yogini ekadashi वर्षातील सर्वात मोठी आणि महत्त्वपूर्ण एकादशी मानली जाते. पंचांगानुसार आषाढ महा शुक्ल पक्ष एकादशी तिथी एकवीस जून सकाळी सात वाजून अठरा मिनिटांनी सुरू होत आहे आणि या तिथीची समाप्ती बावीस जून सकाळी चार वाजून सत्तावीस मिनिटांनी होत आहे. उदय तिथीनुसार योगिनी एकादशीचे व्रत यावर्षी एकवीस जून शनिवारी केले जाईल. एकादशीचे नियम दशमीलाच संध्याकाळी सुरू होतात आणि दुसऱ्या दिवशी एकादशीपर्यंत राहतात. दशमी तिथीला रात्री गहू मुगाचे सेवन केले जात नाही, तसेच दशमीला मीठ देखील खात नाही. दुसऱ्या दिवशी एकादशीला स्नान करून व्रत संकल्प केला जातो. स्वच्छ वस्त्र परिधान करून भगवान विष्णूंची पूजा केली जाते. या दिवशी सर्वार्थ सिद्धी योग, रविपुष्य योग, अमृत सिद्धी योग, महालक्ष्मी योगाची निर्मिती होत आहे, ज्यामुळे बारा राशींमधून या काही राशींना धनलाभ प्राप्तीचे योग बनत आहेत. या राशी धनाने मालामाल होणार आहेत. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा यांच्यावरती होत आहे. हिंदू धर्मात ग्रह नक्षत्र आणि राशींना खूप महत्त्व दिले जाते. ग्रहांवर जर ग्रहांवर एखादा छोटा किंवा मोठा प्रभाव दिसला तर तेव्हा त्याचा डायरेक्ट प्रभाव व्यक्तीच्या जीवनावर पाहायला मिळतो. काहींवर याचा चांगला प्रभाव पडतो तर काहींवर याचा वाईट प्रभाव पडतो. चला तर मित्रांनो, मग आता जाणून घेऊयात की या योगिनी एकादशीच्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीच्या आशीर्वादाने कोणत्या राशी होणार आहेत धनाने मालामाल करोडपती. परंतु त्या तुम्ही या व्हिडिओला एक लाईक करून कमेंट करा जय भगवान विष्णू. सगळ्यात पहिली भाग्यशाली रास आहे ती म्हणजे मकर रास. मकर राशीवाले योगिनी एकादशीचा दिवस तुमच्यासाठी खूपच भाग्यशाली राहणार आहे, कारण या दिवशी तुम्हाला सर्व क्षेत्रामध्ये यश प्राप्ती होणार आहे. तसेच या दिवशी एखादी तुमची मनासारखी इच्छा देखील पूर्ण होऊ शकते. तसेच परदेश प्रवास करण्याची इच्छा जर असेल तर ती इच्छा सुद्धा पूर्ण होऊ शकते.
तसेच नवीन गोष्टी शिकण्यासाठी, ज्ञान वाढवण्यासाठी हा काळ उत्तम असणार आहे. जर तुम्ही उच्च शिक्षण घेत असाल किंवा परदेशाशी संबंधित कामांमध्ये तुम्हाला रस असेल तर तुम्हाला या काळामध्ये नक्कीच लाभ होऊ शकतो. तुमचं तुमच्या प्रियजनांशी काही मतभेद असेल तर ते मतभेद सुद्धा दूर होण्यासाठी हा काळ अतिशय उत्तम मानला जातोय. त्याचबरोबर कुठे तुमचे पैसे अडकलेले असतील तर ते पैसे परत मिळण्यासाठी देखील हा काळ उत्तम आहे. त्यामुळे तुमच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा तुमच्यावरती बरसत आहे. त्यामुळे तुम्हाला धनलाभाचे पूर्ण योग देखील बनत आहेत. त्याचबरोबर विद्यार्थ्यांसाठी हा काळ अतिशय उत्तम राहणार आहे. त्यांना त्यांच्या परीक्षेमध्ये यश मिळताना दिसणार आहे. त्यानंतर वळूयात मेष राशीकडे. मेष राशीवाले हा काळ तुमच्यासाठी सुद्धा अतिशय उत्तम राहणार आहे, कारण या काळामध्ये तुम्हाला मिळत आहे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. त्यामुळे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये तुमच्या जीवनावर सकारात्मक परिणाम तुम्हाला पाहायला मिळणार आहे. त्याचबरोबर मेष राशीवाले या काळामध्ये तुम्हाला अचानक कुठून तरी धनलाभ होण्याचे योग देखील बनत आहे. त्याचबरोबर या काळात तुमची आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा चांगली झालेली तुम्हाला पाहायला मिळेल. त्यामुळे तुमच्या परिवारात आनंदाचे वातावरण राहील. त्याचबरोबर तुमच्या मनात नवीन घर खरेदीची इच्छा असेल किंवा वाहन खरेदीची इच्छा असेल तर ती इच्छा देखील या काळामध्ये विवा- नक्कीच पूर्ण होऊ शकते. त्याचबरोबर विवाहित जोडप्यांना या काळात भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद प्राप्त होणार आहे, ज्यामुळे त्यांचे जीवन आनंदाने भरून जाईल. त्याचबरोबर मुलांकडून तुम्हाला एखादी आनंदाची बातमी देखील नक्कीच मिळू शकते, त्यामुळे तुमचे मन प्रसन्न होईल. त्याचबरोबर प्रेम करणाऱ्या लोकांना त्यांच्या प्रेमात सफलता प्राप्त होऊ शकते. या काळात अचानक व्यापारात वृद्धी होताना सुद्धा दिसेल. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्यांना हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. तसेच एखादे धार्मिक कार्य तुमच्या घरामध्ये नक्कीच होऊ शकते. त्यानंतर आहे तूळ रास. तूळ राशीवाले योगिनी एकादशीचा दिवस तुमच्यासाठी सुद्धा अतिशय फायदेशीर राहणार आहे, कारण हा काळ तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी घेऊन येणारा ठरणार आहे. त्याचबरोबर या काळामध्ये तुमचा व्यापार अधिक चांगला चालू शकतो, देशविदेशामध्ये तुमचा व्यापार पोहोचू शकतो. त्याचबरोबर या काळामध्ये तुम्हाला व्यापारामध्ये अधिक मुनाफा देखील होताना दिसणार आहे. तसेच जीवनात चांगले परिणाम तूळ राशीच्या लोकांच्या दिसणार आहेत.
तसेच धार्मिक गोष्टींमध्ये तुम्ही सक्रियपणे सहभागी होताना सुद्धा दिसाल. त्याचबरोबर आर्थिक परिस्थिती सुद्धा तुमची चांगली राहू शकते. बऱ्याच काळापासून सुरू असलेल्या आर्थिक संकटातून तुम्हाला दिलासा नक्कीच मिळू शकतो. त्याचबरोबर प्रवासात अनेक योगायोग घडून येताना दिसतील. आनंददायी घटना तूळ राशीसाठी या दिवसांमध्ये भगवान विष्णूंच्या कृपेने घडणार आहेत. त्याचबरोबर तूळ राशीला या काळामध्ये अनेक प्रकारचे लाभ होताना दिसणार आहेत. त्याचबरोबर त्यांना धनलाभ होण्याची संभावना देखील बनत आहे. तसेच प्रेम संबंधांमध्ये सुद्धा स्थिरता येईल. विवाहित जोडप्यांना जोडप्यांमध्ये प्रेम वाढेल. सगळ्यात महत्त्वाचं, भगवान विष्णूंच्या कृपेने तुमची इच्छापूर्ती होऊ शकते. असा हा काळ तुमच्यासाठी अतिशय उपयुक्त ठरणारा आहे. त्यानंतर आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीवाले योगिनी एकादशीचा दिवस तुमच्यासाठी सगळ्याच दृष्टीने उपयुक्त राहणार आहे, कारण या काळामध्ये तुमच्या कार्यक्षेत्रामध्ये तुम्हाला प्रगती झालेली दिसून येईल, कारण तुम्हाला मिळत आहे भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा विशेष आशीर्वाद. त्याचबरोबर बऱ्याच वर्षापासून तुमचे अडकलेले एखादे काम यशस्वीरित्या या काळामध्ये मार्गी लागू शकते. त्याचबरोबर संतान प्राप्तीची इच्छा असणाऱ्यांना या काळात संतान प्राप्ती देखील होऊ शकते. त्यामुळे त्यांच्या घरामध्ये आनंदाचे वातावरण नक्कीच राहील. त्याचबरोबर नोकरी करणाऱ्या लोकांना त्यांची नोकरी जर बदलायची असेल तर हा काळ अतिशय उपयुक्त राहणार आहे. तसेच तुम्हाला जर एखादा नवीन बिझनेस सुरू करायचा असेल तर या काळामध्ये तुम्ही तो बिझनेस नक्कीच सुरू करू शकता, कारण त्याचे तुम्हाला भविष्यामध्ये खूपच चांगले फायदे होऊ शकतात. त्याचबरोबर या काळामध्ये तुमच्या मुलांकडून तुम्हाला एखादी आनंदाची बातमी देखील नक्कीच मिळू शकते. तसेच तुम्हाला तुमच्या मुलांची प्रगती झालेली पाहायला मिळू शकते. त्यानंतर आहे शेवटची रास, ती म्हणजे कन्या रास. कन्या राशीवाले योगिनी एकादशीचा दिवस तुमच्यासाठी सुद्धा खूपच लाभच लाभ घेऊन येत आहे, कारण योगिनी एकादशीच्या दिवशी तुमच्या जीवनामध्ये सकारात्मक गोष्टी घडणार आहेत. तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये खूप सारे बदल पाहायला मिळणार आहेत. तसेच तुमची आर्थिक परिस्थिती सुद्धा या काळामध्ये सुधारलेली दिसेल, कारण तुम्हाला होणार आहे अचानक धनलाभ. त्यामुळे तुमच्या कुटुंबामध्ये आनंदाचे वातावरण राहील. एखाद्या ठिकाणी तुम्ही गुंतवणूक करण्याचा विचार जर करत असाल तर ती गुंतवणूक तुम्ही या काळामध्ये नक्कीच करू शकता, कारण त्या गुंतवणुकीचे तुम्हाला भविष्यात चांगले रिटर्न्स नक्कीच मिळू शकतात. तर त्याचबरोबर या दिवसांमध्ये तुम्ही एखाद्या धार्मिक स्थळाला देखील भेट देण्याचा विचार करू शकता, कारण या काळामध्ये तुमचा कल धार्मिक क्षेत्राकडे अधिक राहिलेला तुम्हाला पाहायला मिळेल. या होत्या त्या राशी ज्यांना योगिनी एकादशीच्या दिवशी मिळणार आहे लाभच लाभ. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा, जेणेकरून आमच्या लेटेस्ट व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.